काश्मीर पहलगाम येथे झालेल्या भारतीय नागरिक पर्यटकांवर भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीने पाकिस्तानचे प्रधानमंत्री शहबाज शरीफ व पाकिस्तानचा झेंडा असलेले पोस्टर्स फाडून जाळून निषेध व्यक्त करण्यात आलाय. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोर संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी पाकिस्तान मुर्दाबाद, शहबाज शरीफ मुर्दाबाद, मोदी शाह होश में आओ, होश में आओ, होश में आओ अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. होश में आके बात करो, बात करो, बात को तुमको करनी होगी, जवाब तो तुमको देना होगा असा प्रश्न विचारत हे आंदोलन करण्यात आले. त्याचबरोबर मृत पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी जय जिजाऊ जय शिवराय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा जयघोष करून पाकिस्तान व शहबाज शरीफ यांचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. देशाचे प्रधानमंत्र्यांनी व गृहमंत्र्यांनी बोलून नव्हे तर कृती करून बदला घेणे अपेक्षित आहे. त्याचबरोबर कोणत्याही रियालिटी शोमध्ये कोणतेही क्रिकेटर अथवा सिंगर आणि ॲक्टरला भारतात काम करण्याची संधी देऊ नये असंही या आंदोलनावेळी भूमिका मांडण्यात आली. आंदोलनाला उपस्थित संभाजी ब्रिगेडचे जिल्हा प्रमुख प्रफुल्ल वाघ, सचिव अनिल आहेर, विकी गायधनी, बळीराम खडवजे, नितीन काळे, मंदार धिवरे, निलेश गायकवाड, अक्षय आठवले, प्रेम भालेराव, अनिल नन्नावरे, रवी गायकवाड, गणेश पाटील, अमोल जाधव, निखिल साळुके, संविधान गायकवाड, महेंद्र बहिरे, लकी बावस्कर, राकेश जगताप, हरेश्वर पाटील, वैभव पवार, प्रतीक जाधव, सनी ठाकरे, गणेश सहाणे, प्रथमेश पाटील, सुधाकर चांदवडे, मदन गांगुर्डे, संजय पगारे, सुनील शेलार, RR Patil, Mangesh Patil, Nikhil Ugale, Chandrashekhar Patil, Subhash Poddar, त्याचबरोबर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. Star 24 fast न्यूजसाठी मोहन सहाणे, नाशिक.